मागील काही एक ते दीड महिन्यापासून जिल्ह्याच्या विविध भागात, विशेषतः आष्टी, गेवराई या या तालुक्यांमध्ये हे ड्रोन दिसून आल्याच्या बऱ्याच बातम्या आल्या. हे ड्रोन जे आहेत त्याबद्दल आम्ही संबंधित एजन्सीला एजन्सीची पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांचे त्यांचे काम चालू आहे. परंतु मी एवढेच सांगू इच्छितो, याद्वारे ही मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन केलेले आहे, याबाबत कोणतीही भीती याबाबत कोणतीही भीती आपण बाळगू नये. याच्यापेक्षा मी जास्त माहिती आपल्याला या संबंधात देऊ देऊ शकत नाही. आणि कोणीही एकत्र जमा, ड्रोन दिसल्यावर कोणी जमू नये आणि आणि कोणत्याही अपरिचित व्यक्तीला मारहाण करणे किंवा जाब विचारणे असं करू नये, हे माझ्या आपल्या माध्यमातून जनतेला आव्हान आहे.
धन्यवाद. सांगाल आणि लोकांना काय आवाहन करा?
हे जे मागील काही एक ते दीड महिन्यापासून जिल्ह्याच्या विविध भागात, विशेषतः आष्टी, गेवराई या या तालुक्यांमध्ये हे ड्रोन दिसून आल्याच्या बऱ्याच बातम्या आल्या. हे ड्रोन जे आहेत त्याबद्दल आम्ही संबंधित एजन्सीला एजन्सीची पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांचे त्यांचे काम चालू आहे. परंतु मी एवढेच सांगू इच्छितो, याद्वारे ही मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन केलेले आहे, याबाबत कोणतीही भीती याबाबत कोणतीही भीती आपण बाळगू नये. याच्यापेक्षा मी जास्त माहिती आपल्याला या संबंधात देऊ देऊ शकत नाही. आणि कोणीही एकत्र जमा, ड्रोन दिसल्यावर कोणी जमू नये आणि आणि कोणत्याही अपरिचित व्यक्तीला मारहाण करणे किंवा जाब विचारणे असं करू नये, हे माझ्या आपल्या माध्यमातून जनतेला आव्हान आहे.
धन्यवाद.